फ्रेंड्स, आता आपण बघूया शिवा या मालिकेचा अठ्ठावीस फेब्रुवारीचा एपिसोड रिव्ह्यू. इकडे उर्मिला सीताला गोळ्या देत असते आणि बोलते तू थोडं जेवून घे. तेव्हा उर्मिला बोल तेव्हा सीता बोलते की नको गं, मला तोंडाला चवच नाही आहे. तेव्हा उर्मिला बोलते ताई तुझी खाण्याची इच्छा नसली ना तरी तू लवकर घरी येण्याची माझी इच्छा आहे. तेवढ्यात तिथे शिवा जेवणाचा डब्बा घेऊन येते. तेव्हा उर्मिला बोलते अरे शिवा तू आलीस, तूच वाढतेस का, तू देते का ताईला? ताई मी आली हं. उर्मिला निघून जाते आणि शिवाला गोंधळायला होतं की काय करू आता. तेव्हा शिवा उर् सीताला विचारते तुम्ही जेवून घ्याल ना आता? तेव्हा सीता बोलते माझी इच्छा नाही आहे. तेव्हा शिवा बोलते पण हे डॉक्टरांनी सांगायला पाहिजे ना, त्यांनी सांगितलंय की जेवा म्हणून. तेव्हा सीता बोलते डॉक्टरांना काय सांगायचं ते मी सांगेन, मी बोलीन त्यांच्याशी. तेव्हा शिवा बोलते मी आणलंय म्हणून नको आहे का? तेव्हा शिवा थोडी शांत बसते आणि बोलते ठीक आहे मग मी तुम्ही असं उपाशी राहणार असाल तर आशू पण तुमच्यामुळे उपाशी राहील. तेव्हा शिवा बोलते म्हणजे तुम्ही जेवल्याशिवाय तो जेवणार नाहीये. तेव्हा सीता बोलते कुठे आहे आशू आणि असं कसं नाही जेवणार? तेव्हा शिवा सांगते की आशू काका आणि भाऊंसोबत बाहेर बसलाय आणि त्यानेच मला इथे पाठवलं, त्याने सांगितलं की आव आईचं जेवण झालं पाहिजे. तेव्हा सीता बोलते ठीक आहे दे. तेव्हा सीता थोडी क- उठते आणि शिवा सीताला हात लावते. तेव्हा सीता बोलते की मी करते, मला नकोय मदत. तेव्हा शिवा गोंधळलेली असते आणि शिवा बोलते नाही ते मला अशी उभी उशी आवडते बघायला. तेव्हा शिवा बोलते तुम्ही टेकलात तरी चालेल हं. तेव्हा शिवा सीताला वाढवून देते. तेव्हा शिवा सीताला वरण भात वाढून देते. तेव्हा सीता बोलते की डॉक्टरांच्या म्हणण्याप्रमाणे आहे ना? तेव्हा शिवा बोलते की हो, डॉक्टरांनी तुम्हाला वरण भात खायला सांगितलं आहे आणि तुम्हाला जर चमचमीत खायचं असेल ना तर मी काकूंना सांगते. तेवढ्यात सीता बोलते राहू दे. सीता खात असते. तेव्हा शिवा बोलते मी मदत करू का? तेव्हा शिवा बोलते कशा आहेत सीताई तुम्ही आता? तेव्हा शिवाला सीताई बोलते इथे उभी आहे म्हणून बोललंच पाहिजे याची आवश्यकता नाही. इकडे कीर्ती सुहासवर चिडचिड करत असते, घे खाऊन घे, खाऊन घे पोटभर आणि राहा निवांत. कीर्ती बोलते सुहास तुला कशाचंच काही वाटत नाही का, इथे काय घडतंय आणि तू काय करतोयस? तेव्हा सुहास बोलतो किटू डार्लिंग आता सीताईच उलटी फिरल्यावर आपण काय करणार? मला सांग ह्या घडीला आपल्या हातात बिस्किटाशिवाय काही उरलंय का? कीर्ती बोलते हातात काहीच उरलेलं नसलं ना तरी काहीतरी करावंच लागणार आहे आपल्याला. तो आशू आईकडे येऊन गेला, आईचं मन जिंकलंय त्याने, अशाने ना आई पुन्हा त्याला घरात घेऊ शकते. जर तो या घरात आला तर ती शिवा पण परत येईल, म्हणजे आपल्या हातात असलेलं सगळं निष्ठून जाईल. तुला एक लक्षात येते का, आशू कंपनीत आला तर आपण कंपनीच्या बाहेर, कळतंय तुला? तेव्हा सुहास बोलतो किटू डार्लिंग शांत, मी आशूला चांगलं ओळखतो, त्याच्या अंगात ना हाडांपेक्षा ना स्वाभिमान जास्त भरलाय. तुला गॅरंटीने सांगतो तो काही परत कंपनीत येणार नाही. तोच स्वाभिमान ठेवून आई आणि बाबा त्याला घरात परत आणतील. मी चांगले ओळखते माझ्या आई आणि बाबांना. या घरात ना एक छोटासा इमोशनल ड्रामा व्हायची खोटी, मग सगळं जैसे ते होईल. सुहास बोलतो तू म्हणते त्यात तथ्य आहे, आपल्याला काहीतरी करावं लागणार आहे एवढं नक्की. कीर्ती बोलते तेच म्हणते मी, काहीतरी करण्यासाठी काहीतरी विचार करावा लागेल, ते करणार आहेस का तू? तेव्हा सुहास बोलतो तू पॅनिक कशाला होतोय, शांत हो ना. हे बघ तुझ्या लक्षात येत नसेल म्हणून सांगतोय, आपल्या हातात अजून बऱ्याच गोष्टी त्या फक्त आपल्याला घट्ट धरून ठेवायच्या आहेत. तेव्हा कीर्ती बोलते हे बघ लवकरात लवकर त्यांच्यात पुन्हा गैरसमज निर्माण करावे लागणार आहेत आपल्याला. इकडे सीताचं जेवण झाल्यावर शिवा सीताला पाणी देते, गोळी देते. व शिवा बोलते हे छान, हे असं जेवण केलं आणि गोळ्या घेतल्या तर ठणठणीत बरं व्हाल तुम्ही. तेव्हा सीता बोलते, कशासाठी करतेस तू हे नाटक? तेव्हा शिवा बोलते, नाटक? मी नाटक नाही करत आहे. तेव्हा शिवा सीता बोलते, हे तू मला सांगतेस, खुश असशील ना तू, सगळं तुझ्या मनासारखं घडतंय. तेव्हा शिवा बोलते, सीताई असं नाहीये. तेव्हा सीता बोलते, असं नाहीये, आशू तुझ्या बरोबरच राहतोय, किती वेळा सांगितलं मी त्याला घरी ये, पण तो येत नाहीये. तेव्हा शिवा बोलते, पण सीताई तो हे सगळं तर स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी करतोय ना, आणि या सगळ्यात बायको म्हणून त्याच्यासोबत उभं राहणं हे कर्तव्य आहे माझं, आणि या सगळ्यात तो जबाबदार होतोय हे तुम्हाला दिसत नाहीये का? हे बघा ना, आता काका पण नव्हते, भाऊ पण नव्हते, तरी त्याने सगळं नीट सांभाळलं. ते इन्शुरन्सवाले त्याला त्रास देत होते, पण तो एकटा डील करत होता त्यांच्याशी. त्याने आम्हा सगळ्यांना आधार दिला आणि हा त्याच्यातला बदल मला दिसतोय आणि तो चांगला बदल आहे. यापुढे सगळे निर्णय त्याचे आहेत आणि त्याच्या सगळ्या निर्णयात मी त्याच्यासोबत असीन, हे तर माझं ठरलंय. दुसऱ्या दिवशी शिवा आशूला बोलत असते, आशू तुझ्या चेहऱ्यावर खरंच आनंद दिसतो.
हा, ते आईला बरं वाटलं ना, माझ्या जीवात जीव आला, बाकी काही.
तेव्हा आशू बोलतो, हां ते आईला बरं वाटलं ना, माझ्या जीवात जीव आला, बाकी काही नाही. तेव्हा शिवा बोलते, हे सगळं आपल्या दो तुझ्यामुळे झालंय, कळतंय ना? तेव्हा आशू बोलतो, नाही, हे हे फक्त तुझ्या आणि माझ्यामुळे झालंय, तू नसतीस तर मी काहीच करू शकलो नसतो. तेव्हा शिवा बोलते, तुला माहिती का, एक वेळ अशी आली होती की मला खूप भीती वाटली होती, पण मी तुझ्याकडे बघून धीर धरला. मला ना खूप भारी वाटते की तू माझा नवरा आहेस आणि मी करेक्ट माणसावर प्ले प्रेम केलंय. तेव्हा इकडे उर्मिला बोलत असते भाऊंना, खरंय पण शिवा आणि आशू होते ना, त्यामुळे सगळं नीट झालंय. तेव्हा भाऊ पण बोलतात, हो मला दोघांकडे बघून खूप अभिमान वाटला. खरं म्हणजे अशी परिस्थिती कधी उद्भवू नये, पण याच परिस्थितीतून जात असताना माणसाला स्वतःची ओळख पटते, स्वतःची जाणीव होते. मला वाटतं आशूलाही ती जाणीव झाली असेल. खरं म्हणजे आपल्या आशूमधला हा बदल मला जाणवला सीता. तेव्हा लक्ष्मण पण बोलतो, खरंय भाऊ, आशू आणि शिवा एकमेकांना एवढं समजून घेतात ना, त्यामुळे खूप आनंद होतो. तेव्हा भाऊ बोलतात, सीता ते दोघे आता एकत्र आहे, तूही मान्य कर. तेव्हा सीता गप्पच बसते. इकडे शिवा आशूला विचारते की तरी पण तुझ्या डोक्यात काय चालू आहे का ते सांग मला. तेव्हा आशू बोलतो, बरं ऐक, मी इथे आईला ॲडमिट केल्यापासून हा विचारच माझ्या मनात नव्हता आला, पण आता विचार येतोय की आई मला तिकडे बोलवणार. तेव्हा शिवा बोलते, मग यात काय चुकीचं आहे? तेव्हा आशू बोलतो, अगं शिवा. तेव्हा शिवा बोलते, आशू आता तू त्यांच्यासोबत घरी जाणं बरोबर आहे. इकडे सीता बोलते, आशू इथे आला, माझं सगळं केलं त्याने, त्याला बघून मला खूप आनंद झाला, आता मी त्याला घरी घेऊन जाणार आहे. तेव्हा भाऊ बोलतात, मग शिवाला न्यायला काय हरकत आहे? तेव्हा सीता बोलते, त्या मुलीशी माझा काहीच संबंध नाही. इकडे आशू शिवाला बोलतो, तू काय बोलतेस, तुझं तुला कळतं का? तेव्हा शिवा बोलते, आशू अरे सीताईला बरं नाहीये, त्यांना गरज आहे आता तुझी. हे बघ, मला ते आत्ता ॲक्सेप्ट करतील असं मला वाटत नाही, तू घरी आता जायला पाहिजे आणि मी नाही आले तर त्यांचा त्रास कमीच होईल ना जरा. आशू बोलतो, तुझ्या त्रासाचं काय? तेव्हा शिवा बोलते, ते बघू आशू आपण. तेव्हा आशू बोलतो, हे बघ शिवा, वाटलंच मी अपडाऊन करेल, मी घरी जाईन, परत गॅरेजवर येईल, परत घरी जाईल, पण मी तुला सोडून कुठे जाणार नाही, फायनल. तेव्हा उर्मिला सीताला इकडे सांगत असते, ताई अगं तुला जेव्हा तुला जेव्हा असं झालं ना तेव्हा मी आणि संपदा खूप घाबरलो होतो, पण आशू आला आणि त्याने एकट्याने सगळं सांभाळलं.
आम्हाला आणि शिवाला इथे तुझ्यासोबत थांबायला सांगितलं आणि बाहेरचं सगळं त्याने सांभाळलं. अगं त्याने पैसेसुद्धा नाही घेतले माझ्याकडून. आणि शिवाने, अगं शिवा तुझ्या बाजूलाच बसून होती तुला ऑपरेशन थिएटरला नेईपर्यंत, हल्ली नाही ग ती मुलगी तुझ्या बाजूने. म्हणून ताई तुला सांगते, एकदा परत विचार कर, अगं त्या दोघांसाठी तू खूप काही आहेस. तेव्हा भाऊ बोलतात, सीता अगं मोठेपणा दाखवायची हीच वेळ आहे, खरंच फक्त आशूची नाही शिवाची देखील आई हो. इकडे दुसऱ्या दिवशी डॉक्टर सीताच्या डिस्चार्जची प्रोसेस करत असतात. डॉक्टर सांगतात की तुमच्यावर घरच्यांचं खरंच खूप प्रेम आहे आणि त्यामुळे तुम्ही स्टेबल आहात, तुम्ही आता घरी जाऊ शकता. तर सीता बोलते, हो ना आशू घरी घेऊन जा बाबा मला, आता हॉस्पिटलचा कंटाळा आला. तेव्हा डॉक्टर बोलतात, बरं आशू आशुतोष इन्शुरन्सच्या फॉर्मॅलिटीज कंप्लीट करून घ्या चला. तेव्हा डॉक्टर गेल्यावर आशू सीताला बोलते, मग आता घरी जायचं. तेव्हा आशू बोलतो, बरं मी त्या फॉर्मॅलिटीज कम करून येतो. तेव्हा सीता बोलते, आशू थांब, आशू मला आता डॉक्टरांनी घरी जायला सांगितलंय, तर मी तुझ्याशिवाय घरी जाणार नाही. मग तुझा हट्ट होता ना तुला स्वतःच्या पायावर उभा राहायचंय, जबाबदाऱ्या घ्यायच्या आहे, मग केलास की पूर्ण हट्ट, सगळं निभावलं हे. आणि लक्ष्मण भाऊजी नसताना पण एवढंच कशाला, सगळं करतोयस तर नोकरीसुद्धा करतोयस. मग आता माझी अशी इच्छा आहे की तू घरी यावंस, तू स्वावलंबी आहेस हे मी मान्य केलंय. तेव्हा आशू बोलतो, आई मी स्वतःच्या पायावर उभा राहील, जबाबदार होईल, एवढाच फक्त हट्ट नव्हता ना माझा. मी आपल्या घरी परत येईल तर शिवा बरोबरच येईल, हा महत्त्वाचा हट्ट आहे. शिवा बाहेर राहून ऐकत असते आणि बोलते मनातल्या मनात, आशू प्लीज नको ना असं करू, अरे तुला आता त्यांच्यासोबत जाणं गरजेचं आहे. ते आशू सीताला बोलतो, सॉरी आई. तेव्हा सीता बोलते, ठीक आहे कळतंय मला. तेव्हा सीताईमधून शिवाला आवाज देते. तेव्हा असं शिवाला वाटतं की भासच झालाय तिला. परत सीताईचा आवाज येतो, आत ये. तेव्हा शिवा आत जाते आणि बोलते, मी समजवेन आशूला, तो तुमचं. तेवढ्यात सीता बोलते, माझा मुलगा तुझ्याशिवाय राहू शकत नाही हे कळलंय मला, तुझं त्याच्या आयुष्यातलं महत्त्वही कळलंय मला, त्यामुळे तू आशू बरोबर घरी ये. तेव्हा सगळ्यांना खूप आनंद होतो. तेव्हा भाऊ बोलतात सीता, तेव्हा सीता बोलते हो, शिवा आणि आशू घरी येतील. तेव्हा आशूला खूप आनंद होतो आणि तो बोलतो आई अगं. तेव्हा सीता बोलते बरं चला आता मला इथून घेऊन चला. तेव्हा आशू खूप खुश होतो आणि बोलतो की हा मी डायरेक्ट आता पेपरचं काम करतो, डायरेक्ट वस्तीवर जातो आणि तिथून आमचं सामान घेतो आणि घरी येतो. आशू आनंदातच बोलतो आलोच मी. शिव शिवाला खूप खूप इमोशनल होतं, ती रडायला लागते. इकडे पाना गँग आशू आणि शिवाचे कपडे पॅक करत असतात. तेव्हा डिप्पर बोलतो भाई लोक काही पण बोला, शिवा आणि आशूने गॅरेजला घर बनवून टाकलंय. सायलेन्सर बोलतो आता ते दोघं इकडून गेल्यावर गॅरेज असं खाली होणार रे. तेव्हा स्टेपनी बोलतो पण येड्या ते तिकडे जाणं जास्त महत्त्वाचं आहे, गेलेच पाहिजे ना. तेवढ्यात बाई आजी येते आणि बोलते कोण कुठे चाललंय. वंदना बोलते आणि आम्हाला इथे असे अचानक का बोलवलं रे. सायलेन्सर बोलतो अहो आजी काकू खुशखबर आहे. तेव्हा बाई आजी बोलते अरे कसली खुशखबर आहे. तेव्हा बाई आजी बोलते शिवाचं समजा चांगलं होईल की नाही ती खुशखबर असणार आहे. तेव्हा दिव्या बोलते सीताईच्या आजारापर आजारामुळे तुम्हाला जे वाटतंय ते होईल असं वाटत नाहीये मला, शेवटी शिवाच जबाबदार आहे या सगळ्याला. तेव्हा चंदन दिव्याकडे बघतो, तेव्हा दिव्या बोलते नाही म्हणजे आता सगळे शिवालाच जबाबदार धरणार ना. तेव्हा अप्पर बोलतो इथेच तर गुगली आहे ना. तेव्हा चंदन बोलतो एक मिनिट म्हणजे. तेव्हा डिप्पर बोलतो म्हणजे सीताईने शिवाला जबाबदार धरलेलं नाही भाई, सीताने शिवाला घरी बोलवलंय. तेव्हा सगळे हॅप्पी होतात. तेव्हा दिव्या बोलते वा काय कमाल बातमी आहे ही. सगळे दिव्याकडे बघतात. तेव्हा दिव्या बोलते म्हणजे चांगलीच गोष्ट आहे ना, दोघं जातील आता घरी परत. तेव्हा चंदन बोलतो चांगली गोष्ट आहे ना ही. तेव्हा दिव्या बोलते हो चांगलीच गोष्ट आहे, मला खूप आनंद झालाय. आणि इथेच आजचा एपिसोड संपतो.